हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी इथे मी कांदा, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, गाजर आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. आधी कुकरमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकायची. त्याच्यामध्ये मग मी कांदा टाकला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. परतून झाला की त्याच्यामध्ये मी इथे 3-4 मिरच्या टाकलेल्या आहेत, टोमॅटो, गाजर आणि बटाटासुद्धा. हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. एकत्र झाल्यानंतर इथे आपण मसाले टाकणार आहोत. तर मसाल्यांमध्ये इथे मी हळद वापरते, लाल तिखट आणि इथे मी ना बिर्याणी मसाला वापरते. ते टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर टाकते मी आणि मग एक झाकण ठेवून 5 मिनटं ठेवायचं. त्याच्यानंतर एकदा चांगलं परतवून घ्यायचं, चांगली वाफ येते. मग त्याच्यामध्ये आपण इथे तांदूळ टाकणार आहोत. तांदूळ आणि जे काही मसाले आहेत ते एकत्र करून घ्यायचे. आणि आता मी इथे गरम पाणी टाकते. टाकल्यानंतर परत एकदा सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरला मध्यम आचेवर शिट्टी करून घ्यायची आणि आपला मसाले भात रेडी.